नमस्कार अग्री स्मिता किचन मध्ये तुमचं स्वागत आहे आजची एक अशी रेसिपी पाहूया जी सर्वांनाच आवडते रेसिपी आता माझी मम्मा रेसिपी म्हणजे वाल्याचे भाजीसाठी काय काय साहित्य लागतो ते सांगते आपण बघूया साहित्य कोणतं लागतं ते बटाटा आपण चिरून घेतला एक वाल सोलून घेतले डाळिंब त्याच्या काढून घेतलेल्या आहेत जिरं हिंग राई प्रमाणात घ्यायची आहे मसाला घरचाच मी घेतलेला आहे माझा आगरी पद्धतीचा तुम्हाला जर लागलं रंगासाठी हवं असेल तर तुम्ही काश्मीरी मसालाही वापरू शकता थोडंसं मीठ चवीनुसार तेल दोन चमचे गरम मसाला थोडासा हळद अर्धा टीस्पून कोथिंबीर चिरून घेतली आहे मिरची थोडीशी मोडून अशी घेतलेली आहे कडीपत्ता भरपूर सारा घेतलेला आहे एक कांदा चिरून घेतलेला आहे एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे लसून साल काढून ठेसून घेतलेला आहे मिक्सरला लावलेला नाहीये आणि हा अग्री पद्धतीचा काळा आहे मसाला आहे वाटण आहे म्हणजे ही रेसिपी मी तुम्हाला अगोदरच माझ्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे ती तुम्हाला माझ्या खालच्या डिस्क्रिप्शन बुक मध्ये भेटेल ते तुम्ही नक्की बघा तुम्हाला मी ह्याची लिंक तुम्हाला देत आहे तुम्ही नंतर नक्की बघून घ्या एकदा चला आता आपण कसं बनवायचं तेही बघूया गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे मी पातेली तेल टाकून झालेलं आहे तो आता व्यवस्थित असं गरम होतो का बघूया गरम झाल्यानंतरच राई जिरं आणि हिंग आपण टाकून घेऊ आता राई जिरं हिंग टाकून घेतलेलं आहे आता आपण कांदा टाकत आहोत कांदा थोडा नरम होऊन द्यायचा आहे लसूण टाकलेलं आहे मिक्स करून घ्यायचं म्हणजे खाली लागत नाही मिरची पण आपण आता टाकून घेत आहोत आणि कढीपत्ता टाकत आहोत सगळं एकत्र टाकून ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन त्याला घालवत राहायचं कारण की ते खाली टाकायला नको आणि नरम व्हायला हवं म्हणून आता हळद टाकून घेऊया आपण बघा असं कांदा नरम थोडा झालेला आहे आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत टॅमॅटो टाकून घेऊयामध्ये टॅमॅटो ही व्यवस्थित नरम होईल आता आपण वाड्याच्या डाळंब्याच्या कांद्या होत्या ह्याच्यामध्ये पातळीत टाकलेल्या आहेत त्या सुद्धा मिक्स करून घेऊया पटकन आणि होणारी जी रेसिपी आहे खूप छान लागते तुम्ही नक्की एकदा करून बघा आता आपण बटाटा टाकत आहोत आगरी असल्यामुळे बटाटा पाठीमध्ये नाही आहे तुम्हाला नको असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये न टाकता सुद्धा करता करता येतो पण आमच्याकडे बटाट्याशिवाय बऱ्याचशा रेसिपी होत नाही आता आपण मसाला टाकूया मसाले तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही वाढू शकता पण मला जितकं तिखट हवं तितकंच मी घेतले आणि आमच्या आगरी पद्धतीचा मसाला असल्यामुळे तो झणजणीतच असतो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आता मीठ घेऊया एकदा नक्की करून बघा वास किती छान येतोय आता आपण त्याच्यामध्ये पाणी थोडस टाकून घेऊया तुम्हाला जितक पातळ हवंय तितक टाकून घ्यायचं मी भरपूर सारं पाणी टाकून घेतलं कारण आम्हाला पातळच आवडतो कारण एक सुकी भाजी असेल तर हे आमची त्याला जेड्याची रसा म्हणतात आमच्याकडे ते भरपूर छान लागतो तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला सांगा तर त्याच्यावरती वाफेवरती पाणी ठेवूया आता आपण एकदा झाकण हिच काढून बघूया वाफेवर ठेवलेलं पाणी आहे ते, किती छान आलेली भात, आहे बघा सुंदर सुद्धा तुम्हाला वरण खायचं कंटाळा आला असेल तेव्हा अशी आमटी करून सुद्धा तुम्ही एका आमटीशी सुद्धा तुम्ही जोडू शकता भाकरी भात कशाबरोबरही खाऊ शकता तुम्हाला मी तांदळाच्या भाकरीची रेसिपी केलेली आहे ती व्हिडिओ मला आहे ती एकदा नक्की बघून घ्या त्या भाताच्या भाकरी तांद्याच्या भाकरीवर भाताच्या भाकरीवर सुद्धा खूप सुंदर लागतो त्याचा वास इतका अप्रतिम सुटला असं वाटतं की आता जेवायला किती छान आहे रंग सुद्धा खूप छान आलाय अजून आपलं पिरडं थोडंसं शिजायचंय म्हणजे जे डाळ्या काढल्या होत्या थोडं शिजायचंय त्याला दोन मिनटं फक्त अजून लागतील परत आपण माफेवरती पाणी ठेवूया आणि थोडे अजून शिजून घेऊया आता आपण हा झाकण काढून घेऊया ही भाजी आमटी आहे म्हणजे रसा आहे तो झालेला आहे त्याच्यामध्ये आता आपण म्हणजे त्याच्यातलं बिरडं जे होतं ते शिजून झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण आता हा काळा वाटण आहे तो थोडा टाकून घेऊया किती कलर छान दिसतो आणि इतका वास सुंदर येतोय ना खूपच छान येतोय तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कसं झालंय म्हणून त्याच्यामध्ये आता आपण जो गरम मसाला ठेवला होता तोही त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ही कोथिंबीर जी भरपूर सारी कोथिंबीर कापून ठेवली होती ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया खूप सुंदर वास इतका सुंदर येतोय ना असं वाटतं की आत्ताच खायला बसलं पाहिजे जेव्हा आपली सुकी भाजी असेल आणि वरणाचं खरंच आपल्या जर कंटाळा आला असेल ना तर तेव्हा हे असं करून सुद्धा आपण करू शकतो किंवा जर का आपल्याकडे घरामध्ये काहीच नसेल नुसतं थोडेसेच बिरड्याचे काढलेले असतील तर त्या अशा प्रकारे तुम्ही रसा केला आणि नुसतं भात किंवा भाकरी घेतली त्याच्यामध्ये एक पापड असेल तरी खूप सुंदर आता हा झालेला आहे रसा आपण आता गॅस बंद करून घेऊया आता हे अशा प्रकारे तर तुम्हाला आजची बिरड्याची डाळंब्याची आमटी कशी वाटली जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईब करा साईडची बेल आयकॉन दाबा जेणेकरून नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत होतील आणि जास्तीत जास्त, जास्त शेअर करा म्हणजे तुमच्या मैत्रिणीपर्यंत पण रेसिपीज पोहचवतील असेच मस्त कहा स्वस्त राहा धन्यवाद ह्या रेसिपी पाहिल्याबद्दल शेवटपर्यंत चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया